はあは私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私に私は私はうは私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私に私は私は私は私は私は私は私は इथे आमदारांनी त्याच्या प्रकारची दमदि द्यावी त्यांनी सांगायचे बाबाले तू आमदार कोणा उदा तुझ्या सगळेला इथे फोन आलं होत त्या पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते ती सही माझी आहे आणि अर्ध्या तुम्ही हो त्या आता सैनिका आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी रावले घाम घाला आज त्यांना तुम्ही दमदासी करता माझी विनंती आहे एकदा दमदासी दिली तर वाच पुन्हा असं काही केलं ते सरळ थोडा म्हणतात त्यांना ते त्यासाठी तुम्ही त्याची काळजी करू नका या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कोणी निर्माण केली तर सोडतही केली